श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि ह्याच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्या घरामध्ये पैशांच्या खूप अडचणी असतात. आपण खूप कष्ट करतो पण त्या कष्टानुसार आपल्याकडे पैसा येत नाही किंवा आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळत नाही. प्रत्येक कामामध्ये जर आपल्याला अपयश मिळत असेल तर सुपारीचा हा अतिशय प्रभावी असा उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय आपल्याला कधी करायचा आहे तर उद्या आहे वर्षातील पहिलीच पुत्रदा एकादशी म्हणजेच शुक्रवार 10 जानेवारी. त्यानंतर भोगी आहे 13 जानेवारीला आणि या दिवशी आहे मंगळवार. तर या दोन दिवसांपैकी कोणत्याही एका दिवशी तुम्ही हा जो सुपारीचा प्रभावी उपाय आहे तर तो करायचा आहे. कारण या दिवशी पृथ्वी तलावरती जे लक्ष्मी तत्व आणि जे विष्णू तत्व असतात तर ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये सक्रिय असतात. सुपारी सर्वांनाच माहीत आहे की प्रत्येक ठिकाणी पूजेमध्ये वापरली जाते. आपल्याकडे जर कोणती मूर्ती नसेल किंवा फोटो नसेल तर आपण सुपारी स्वरूप गणपती बाप्पा असेल किंवा जी कोणती मूर्ती आपल्याकडे नसेल त्यांना सुपारी स्वरूप आपण पूजत असतो. इतकं अनन्यसाधारण महत्त्व या सुपारीला आहे. तर याच सुपारीचा अतिशय प्रभावी असा उपाय आपल्याला करायचा आहे, जेणेकरून आपल्या जीवनातील ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होतील, मनातील ज्या काही कठीणातील कठीण इच्छा आहे तर त्याही पूर्ण होतील आणि त्याचबरोबर सर्व कामात आपल्याला यश मिळेल. लक्ष्मीच्या कृपेने आपल्या जीवनातलं जे काही दारिद्र्य आहे तर ते नष्ट होईल. एक वेळेस तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल किंवा तुम्ही भोगीच्या दिवशी भोगीची भाजी नाही केली तरीही चालेल, पण तुम्ही हा जो सुपारीचा अतिशय प्रभावी उपाय आहे तर तो करायचा आहे. आपल्या कुटुंबाच्या, मुलांच्या, आपल्या घराच्या प्रगतीसाठी, आपल्याला प्रत्येक कामात यश मिळावं, अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी हा अतिशय प्रभावी सुपारीचा उपाय आपल्याला करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची सविस्तर माहिती आपण घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला अजिबात विसरू नका आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत चला, म्हणजे संपूर्ण माहिती अगदी व्यवस्थितपणे तुम्हाला मिळेल. आता हा जो उपाय आहे पुत्रदा एकादशीच्या दिवशी किंवा भोगीच्या दिवशी तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्हाला टाईम नसेल तर तुम्ही सकाळीही करू शकता, फक्त भर दुपारी करू नका. संध्याकाळी जर करणार असतील तर 5 ते 7च्या दरम्यान करा. सकाळी जर करणार असेल तर सकाळी 11 वाजायच्या अगोदर तुम्ही हा उपाय करा. तर काय करायचं आहे, याच्यासाठी आपल्याला एक सुपारी लागणार आहे. बघा, आपण खूप कष्ट करतो पण त्या कष्टाचं चीज होत नाही, आपल्याला पाहिजे तसा मोबदला त्या कष्टाचा मिळत नाही, लक्ष्मीची कृपा आपल्या घरावरती होत नाही आणि लक्ष्मी प्राप्तीतील ज्या काही अडथळे आपल्याला येत असतात त्यासाठी आपण अनेक प्रयत्न करत असतो, अनेक उपाय करतो, सेवा करतो. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्यावेळेस आपण एखादा उपाय करतो, एखादी सेवा करतो, ते गुप्त ठेवणं खूप खूप महत्त्वाचं असतं, कारण त्यावेळेस त्याचे अजून चांगले फायदे हे आपल्याला होत असतात. कारण लोकांची जी नजर आहे तर ते मग आपल्या उपायांना लागत नाही.
किंवा मग लोकांच्या मनामध्ये आपल्याबद्दल मग त्याबद्दल वाईट भावना येत नाही. त्यामुळे कोणताही उपाय करा, कोणतीही सेवा करा, ती गुप्त ठेवत चला, त्यावेळेसच त्याचे फायदे हे आपल्याला होत असतात. एकादशी असेल किंवा भोगी असेल, संक्रांती असेल, यावेळेस ज्या या पवित्र तिथी असतात त्यावेळेस पृथ्वी तलावरती सकारात्मक ऊर्जा ही हजारो लाखो पटीने सक्रिय असते. आणि जेव्हा आपण एखाद्या सकारात्मक ऊर्जेमध्ये, एखाद्या मंगलमय वातावरणामध्ये एखादा उपाय करतो त्यावेळेस त्याचे खूप खूप चांगले फायदे हे आपल्याला होत असतात. त्यामुळे उपाय करत असताना पूर्णपणे विश्वासाने, श्रद्धेने आणि त्याचबरोबर जीवनातील सर्व अडचणी दूर करण्यासाठी विश्वासाने आपल्याला उपाय करायचे असतात. तर आता काय करायचं आहे, आपल्याला एक सुपारी घ्यायची आहे. सुपारी जर तुमच्या घरामध्ये ऑलरेडी असेल पण ती तुम्ही कुठेही पुजलेली नकोय. म्हणजे आपण काय करतो, आपल्या घरात सुपारी असते, मग ती आपण जर एखादा कलश मांडला तर त्यामध्ये टाकत असतो अशी सुपारी, किंवा गणपती बाप्पा स्वरूप आपण सुपारी ठेवत असतो एखाद्या पूजेमध्ये, अशी पुजलेली सुपारी आपल्याला चुकूनही घ्यायची नाही. आपल्याला नवी सुपारी घ्यायची आहे, जी तुम्ही पुजलेली नसेल अशी सुपारी तुम्हाला घ्यायची आहे. तर तुमच्याकडे जर नवी सुपारी नसेल तर तुम्ही दुकानामधनं ज्या ठिकाणी पूजेचं साहित्य मिळतं तिथून तुम्हाला एक नवीन सुपारी घेऊन यायची आहे. आता नवीन सुपारी तुम्ही एकादशीच्या दिवशी आणली तरीही चालेल किंवा भोगीच्या दिवशी आणली तरीही चालेल. घरामध्ये सुतक पिरियड्स असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. जर तुम्हाला एकादशीला सुतक पिरियड्स असेल तर तुम्ही भोगीच्या दिवशी हा उपाय करू शकता. तर इतर कोणीही घरामधलं हा जो उपाय आहे तो करू शकता, स्त्री करू शकता, पुरुष करू शकता, कोणीही करू शकतं. काय करायचं आहे आता, सर्वात प्रथम देवघरासमोर बसायचं आहे. देवघरासमोर एक छान तुम्हाला तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे. तुपाचा दिवा लावल्यानंतर धूप दीप अगरबत्ती लावून घ्यायची आहे, कारण एखाद्या मंगलमय वातावरणामध्ये ज्यावेळेस आपण एखादा उपाय करतो त्याचे अजून चांगले फायदे आपल्याला होतात. त्यानंतर आपल्याला तुळशीसमोर एक छान दिवा लावून घ्यायचा आहे, तुळशी मातेचा आशीर्वाद घ्यायचा आहे, त्यामध्ये साक्षात माता लक्ष्मी निवास करत असतात. नंतर आपल्याला हा उपाय करायला सुरुवात करायची आहे. ही जी सुपारी आहे तर ती तुम्हाला एका प्लेटमध्ये ठेवायची आहे. प्लेटमध्ये ठेवल्यानंतर थोडंसं एका वाटीमध्ये स्वच्छ पाणी घ्यायचं आहे आणि एका वाटीमध्ये तुम्हाला दूध घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला सर्वात प्रथम पाण्याने तुम्हाला त्या सुपारीवरती अभिषेक करायचा आहे. कोणता मंत्र म्हणायचा आहे तर ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः हा मंत्र तुम्हाला 11 वेळेस पाणी सोडत सोडत म्हणायचा आहे. त्यानंतर दुधाने अभिषेक करायचा 11 वेळेस अशाच पद्धतीने ओम श्रीम नमः म्हणत म्हणत. त्यानंतर परत स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा आहे. आता हे संपूर्ण झालं की त्यानंतर तुम्हाला ते जे अभिषेकाचं पाणी आहे तर ते तुम्हाला एखाद्या झाडाला टाकून द्यायचं आहे. नंतर तुम्हाला ही जी सुपारी आहे तर ती व्यवस्थितपणे स्वच्छ पुसून घ्यायची आहे. नंतर त्या सुपारीवरती तुम्हाला वरच्या साईडला हिरव्या कलरच्या पेनने 24 हा जो अंक असतो तर तो लिहायचा आहे. 24 हा अंक माता लक्ष्मीचा अंक मानला जातो. 24 अंक हा जे अंकशास्त्र आहे त्यामध्ये खूप खूप प्रभावी मानला जातो. त्यामुळे आपल्याला त्यावरती आता 24 हा अंक हिरव्या कलरच्या पेनने लिहायचा आहे. हिरव्याच कलरचा पेन वापरायचा, इतर कोणत्याही कलरचा पेन वापरायचा नाही. आता ही जी सुपारी आहे तर ती आता श्रीयंत्र तयार झालेलं आहे, कारण 24 हा अंक जो आहे तर तो श्रीयंत्राला रिप्रेझेंट करत असतो. त्यामुळे आपलं आता ही जी सुपारी आहे तर ते एक प्रकारचं श्रीयंत्र तयार झालेलं आहे. आता 24 अंक लिहिल्यानंतर आपल्या डाव्या हातावरती तुम्हाला ही सुपारी ठेवायची आहे आणि उजवा हात त्या सुपारीवरती तुम्हाला ठेवायचा आहे. म्हणजे आपल्या दोन्ही हातांमध्ये ती सुपारी जी आहे तर ती तुम्हाला झाकून ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे, माझ्या जीवनातील सर्व दुःख, दारिद्र्य, दोष, अडचणी दूर कर, माझ्या घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्ती होऊ दे, अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला 11 वेळेस ओम श्रीम नमः या मंत्राचा जप करायचा आहे. 11 वेळेस ओम श्रीम नमः या मंत्राचा जप झाला की त्या सुपारीला धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. नंतर मग त्या सुपारीवरती थोडेसे हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे आहे आणि एक 5 ते 10 मिनिटं ही सुपारी तुम्हाला माता लक्ष्मी समोर ठेवायची आहे. नंतर ही सुपारी उचलायची आहे. उचलत असताना परत देवीला प्रार्थना करायची आहे की मला प्रत्येक कामामध्ये यश मिळू दे, माझ्या घरामध्ये तुझ्या कृपेने माझ्या जीवनातलं जे काही दारिद्र्य असेल तर ते नष्ट होऊ दे, अशी प्रार्थना करायची आहे. आणि ती सुपारी तुम्हाला तुमच्या पर्समध्ये ठेवायची आहे. तुम्ही ऑफिसमध्ये काम करत असाल, नोकरीसाठी तुम्ही जर हा उपाय केलेला असेल प्रमोशनसाठी वगैरे, तर तुम्ही तुमच्या ऑफिसमध्ये तुमच्या टेबलवरती ठेवू शकता, तुमच्या व्यापाराच्या व्यवसायाच्या ठिकाणी तुम्ही ठेवू शकता. तुम्ही जे कोणतं काम हातामध्ये घेतलेलं असेल आणि त्यामध्ये जर तुम्हाला असं वाटतं की आपल्याला यश मिळावंच, तर तिथे तुम्ही ही जी सुपारी आहे तर ती ठेवू शकता. आता तुम्ही घरामध्ये जर काही काम करत असाल तर आपल्या पर्समध्ये पाकिटात ठेवा. तर अशा पद्धतीने हा उपाय आपल्याला करायचा आहे. तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी.